आजचा काय बेत हॉटेलपेक्षा कमी नव्हता मंडळी. हा व्हिडिओ जर पाहिला ना तर एखाद्या हॉटेलमधून मला ऑफर यायला बसली की बाई रोस्ट बनवायला ये. तर इथं मी 4 किलो चिलापी मासा घेतला होता. हा मासा चवीला ना खूप भारी लागतो, पापलेट पिपलेटपेक्षाही कमाल लागतो बरं काय. तर इथं मी आलं, लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्यांचं छान असं वाटण केलं. 1 वाटी मैदा, 1 वाटी कॉर्नफ्लॉवर, त्यानंतर चवीनुसार मीठ, घरगुती लाल तिखट 1.5 चमचा, त्यानंतर हळद घालायची, रंगासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, 2 चमचे गरम मसाला घालायचा, अर्धा लिंबाचा रस यामध्ये पिळायचा. त्यामुळे मच्छीची जी रोस्ट आहे ना अगदी नेक्स्ट लेवलला होते. हॉटेलमध्ये सुद्धा इतकी सुंदर तुम्हाला रोस्ट खायला भेटणार नाही एवढी तुम्ही घरी बनवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पाणी घालायचं आणि छान याचं बॅटर तयार करायचं. त्यानंतर हे पीस यामध्ये घालायचे. बरं, रोस्ट बनवण्यासाठी इथं मी मधले मधले जे पीस असतात ते घेतले होते. डोक्याचा आणि शेपटीचा जो भाग आहे त्याचा मी रस्सा बनवला होता. रश्श्याचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी लवकरच रश्श्याचा व्हिडिओ देखील अपलोड करेन. अर्ध्या तासासाठी छान असं झाकण ठेवून हे साईडला ठेवायचं, म्हणजे छान असे हे मासे या मॅरिनेशनमध्ये मुरले जातात. त्यानंतर कडकडीत तेल गरम करायचं, गॅस बारीक करायचा आणि त्यानंतर हे पीस यामध्ये तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे घालायचे. एका साईडने छान तळून द्यायचे, त्यानंतरच पलटी करायचे, म्हणजे याचं कोटिंग निघत नाही आणि मासे तेलामध्ये फुटत देखील नाही, आपलं तेलसुद्धा खराब होत नाही. 4 ते 5 मिनिटासाठी मस्त मध्यम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत हे मासे तळून घ्यायचे. मंडळी, जर तुम्ही भिगवण साईडचे जर असाल ना तर तुम्हाला माहीत असेल हा चिलापी मासा चवीला काय भारी लागतो. तर चला मंडळी, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक.